Lokvani news, जनसामान्यांचा आवाज.
नांदेड जिल्ह्यातील माझ्या सर्व शेतकरी बांधवांनो नमस्कार. शेतकऱ्यांचा पीक विमा परतावा कधी मिळणार असे अनेक प्रश्न शेतकऱ्यांचे येत आहेत. तेव्हा 2024-25ला खूप मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. सुरुवातीच्या काळात अतिवृष्टी झाली, त्यानंतर पीक उभा असतानाही शेतकऱ्या पावसामुळे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तेव्हा राज्य शासनाने जे काही आपत्ती नुकसान भरपाई आहे ती नुकसान भरपाई राज्य शासनाने दिली खरी, पण पीक विम्याचं काय? जवळपास नांदेड जिल्ह्यातील 5.5 ते 6 लाख शेतकऱ्यांनी 11,22,000 जवळपास अर्ज विमा कंपनीकडे सादर केले होते. तरी परंतु तत्कालीन जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी यासंबंधित अधिसूचना जारी केली. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, जेव्हा अशा अचानक जेव्हा पीक उभा असताना पाऊस पडतो, नुकसानी होते, तेव्हा मिड सीझन ॲडव्हर्सिटी अंतर्गत पीक विम्यातील 25% अग्रिम रक्कम मिळण्याची तरतूद विमा कंपनीच्या केलेल्या करारासोबत असताना सुद्धा आजही विमा कंपनी याबाबत कुठलीच भूमिका घ्यायला तयार नाही. तेव्हा अशा काळात आपण सर्व शेतकरी बांधवांनी, विशेषतः माध्यमांनी याबाबत आवाज उठवणं अत्यंत गरजेचं आहे. जवळपास ही रक्कम छोटी मोठी नाही. लोकांना वाटतं की आपण काय केलं, राज्य सरकार आम्हाला सांगते की 1 रुपयामध्ये विमा आपल्याला भरायचा आहे. 11,22,000 शेतकऱ्यांनी 11,22,000 रुपये देऊन विमा भरला. जवळपास माझ्या माहितीप्रमाणे 395 कोटी रुपये राज्य सरकारने आपला वाटा दिला, 305-310 कोटी साधारणतः केंद्र सरकारने आपला वाटा दिला. म्हणजे जवळपास आपल्याला वाटत असेल आपण 1 रुपया दिला, राज्य केंद्र सरकार आणि शेतकऱ्यांचा वाटा मिळून जवळपास 400 कोटी रुपये फक्त आणि फक्त मी नांदेड जिल्ह्याचा हिशोब सांगतोय, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी राज्य आणि केंद्र सरकारच्या तिजोरीतून विमा कंपन्यांना किती पैसा गेला असेल याचा विचार केला तर आपला अक्षरशः या विमा कंपन्या आजपर्यंत शेतकऱ्याला तर लुटलं, पण त्यासोबतच राज्य आणि केंद्र सरकारच्या तिजोरीवर सुद्धा यांनी डाका आणि दरोडा घातला. माझा आता स्पष्ट आरोप आहे राज्य सरकार आणि केंद्र सरकारला की हा डाका घालण्यासाठीच तुम्ही परवानगी दिलेली आहे. म्हणजे राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या प्रतिनिधींनी म्हणजे सरकारांनी या विमा कंपन्यांना तिजोरीवर डाका घालण्याची अधिकृत परवानगी देणं म्हणजेच विमा कंपन्या स्थापन करून त्यांच्याशी करार करणं होय. जर तुम्ही या विमा कंपन्यांच्याच फायद्यासाठी केला असाल तर याच्यातून शेतकऱ्याला नेमकं मिळतंय काय याचा हिशोब आपण कधी मांडणार आहोत का नाही. विशेषतः महाराष्ट्रातल्या माझ्या सर्व लढाऊ शेतकऱ्यांना या निमित्ताने विनंती आहे की पीक विम्याबद्दल जर आपण नाही बोललो तर आपली तर नुकसानी होतेच आहे, पण राज्य आणि केंद्र सरकारच्या तिजोरीवर सुद्धा हे विमा कंपनी डल्ला मारते आहे. जेव्हा 400 कोटी आपण या विमा कंपनीकडे फक्त एका जिल्ह्यातून जमा करतो आहोत, तर त्याचा परतावा किती मिळतोय आत्ता अंदाजित, म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांनी अधिसूचना जारी केल्यानंतर सुद्धा आज हे जे काही वर्ष आहे संपत आलं, आजपर्यंत अग्रिम रक्कम मिळाली नाही. राहिलेल्या 75% विम्याबाबत तर आपण कोणीच बोलायला तयार नाही. 2000 या पद्धतीने 2023-24चा सुद्धा फक्त 25% अग्रिम म्हणून 3-4 किंवा 5-6 हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात टाकून तोंडाला पानं पुसण्याचं काम ही विमा कंपनी करत आलेली आहे. अशा काळामध्ये 75% पीक विमा तर राहून जातो आहे. म्हणून माझ्या इथल्या सर्व लोकप्रतिनिधींना विनंती आहे, याच्यातलं जर आपल्याला काही कळत नसेल तर तुमच्या भागात, तुमच्या ज्या ज्या मतदारसंघात तुम्ही आमदार म्हणून काम करताय, खासदार म्हणून काम करताय, त्या भागातल्या अभ्यासू लोकांशी, अभ्यासू शेतकऱ्यांशी आपण चर्चा करा. राज्य आणि केंद्र सरकारकडे, विमा कंपनीकडे याबाबत पाठपुरावा करा. कुठेतरी एखादे लोकप्रतिनिधी येतात, एखाद्या विमा कंपनीचं कार्यालय फोडतात, त्या त्या जिल्ह्यापुरतं, त्या त्या तालुक्यापुरतं कदाचित काम होत असेल, पण सबंध महाराष्ट्रभर या विमा कंपन्या आपल्या सगळ्यांना लुटतायत. त्याबाबत कृपया आपण सगळ्यांनी भूमिका घेणं अत्यंत गरजेचं आहे. मला असं वाटतं की देगलूर, बिलोली, मुखेड, नायगाव, नांदेडसह सर्वच शेतकऱ्यांनी याबाबत सक्रियपणे बोललं पाहिजे. आपण जिल्हा प्रशासनाला सुद्धा या बाबतीत पाठपुरावा करत आहोत. आत्ताचे सन्माननीय जिल्हाधिकारी राहुलजी कर्डिले साहेब यांच्याशी आमचा पीक विमाबाबत संवाद चालू आहे. आपण लवकरात लवकर बैठक घेऊन विमा कंपनीला सक्त ताकीद द्यावी की अग्रिम रक्कम तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी आणि ती रक्कमसुद्धा तुटपुंजीच मिळणार आहे, अशी एकंदरीत चर्चा आपल्यात होत आहे. तेव्हा या सगळ्या विमा कंपनीवर अंकुश ठेवणं इथल्या लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाचं काम असताना सुद्धा, प्रशासन तर शेवटी प्रशासन आहे, पण लोकप्रतिनिधी मला असं वाटतं त्यांनी तरी शेतकऱ्यांची बाजू घ्यावी. जर घेत नसतील तर आता शेतकऱ्यांनी बाजू घेण्याची वेळ आलेली आहे. म्हणून या निमित्ताने माझ्या नांदेड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण जास्तीत जास्त हा व्हिडिओ व्हायरल करू आणि आपल्या नांदेड जिल्ह्यातल्या विमा कंपनीला आपला विमा देण्यास भाग पाडू, एवढीच या निमित्ताने आपल्याला विनंती करतो. लढेंगे, जितेंगे. धन्यवाद.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.